अरे केवढं धुकं आलेलं माहिती आहे का इथं?
हो माहिती आहे, बघितलं.
मग?
जरा जरा एकदा धुकं सोड.
अरे धुकं सोड रे, आई शपथ. हा बघ.
म्हणजे कसं एकदम घेऊन गेलो का थंडीत?
हा.
थंडीत घेऊन गेलो का नाही एकदम?
कसला गार बाबा आणि कसला तो घाट.
अरे म्हणजे काय, कुठला लोणावळ्याचा ना? हा, मग
लोणावळ्याचा घाट. हे मस्त आहे रे रेडीमेड धुकं.
<laughs> अरे ते आणलंय ना.
ए, चूल लावली तिकडे जाऊ नकोस.
ते नको काय?
चूल पेटवली तिथे.
बरं, आवडलं का तुला? बरं आता मला सांग, आता जर तुला कोणी विचारलं की बाबा लोणावळ्यात कशासाठी जातोस तर काय सांगशील?
आवडलं.
होय होय, ते सोड.
आईचं दर्शन घ्यायला.
हा, ते सांगू.
सर्वप्रथम आईचं दर्शन, मगच लोणावळा चिकी, आहे ना?
हा हा हा, मग त्याच्यानंतर तू काही कर, पण पहिले जाऊन दर्शन घे, तर तुझा प्रवास सुखाचा होईल, नाही का?
हा, बरोबर बरोबर आहे. तुम्ही सगळ्यांनी घेतलंय का दर्शन एकवीरा आईचं?
घेतलंय घेतलंय, सगळ्यांनी घेतलंय बाबा, सगळ्यांनी घेतलंय.
एकवीरा आईच्या नावानं.
वा वा, आवाज आहे, आवाज आहे, आवाज आहे.
क्या बात आहे. चिकी खाल्लेली दिसते, तुम्ही एवढा जोर.
तर मग आपण आता एकवीराचं दर्शन पण झालं, थोडं पुढे वळूयात का?
पुढे म्हणजे कुठं?
जरा मोड, जरा मोड देऊया कार्यक्रमाला.
हा, ए बाबा, असले शब्द वापरू नकोस, लोकांचा भलताच गैरसमज होतो.
मोड. हा का?
काय बोललास तू आता?
अच्छा, वळण वळण देऊया कार्यक्रमाला, थोडं वळण देऊयात नाही का?
हा, असं बोल रे. कधीतरी इंग्लिश शब्द घोळ करतात माहितीये का?
हा
जसे मराठी शब्द डबल मिनिंग आहेत ना, तसेच इंग्लिश शब्द पण आपल्या मराठीत.
हा हा, तशी इंग्लिश पण आहे. बरोबर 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 आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, कळलं ना तुला? हा, पट्टा आहे तुला.
हा, पटतंय.
हा, बरं मग.
बरं, आता माझा तुला तिसरा प्रश्न.
हा, क्या बात आहे.
<laughs>
इंटेलिजंट माणसालाच प्रश्न विचारतात लोक.
आता तरी उत्तर बरोबर देशील का?
विचार तर.
बरं, तुला गवळणी माहिती आहेत का रे?
ओ
काय हो? हे, अरे गवळणी विचारले मी.
हा, अच्छा, गवळणी ना.
हा,
हो,
हे असं केलंस का? मला सांग परत एकदा.
बॉल टाकला ना तो हातात, तिथं फिरत होतो मी मगासपासून.
अच्छा, बरं सांग, गवळणी सांग.
हा, गवळणी म्हणजे?
जाऊ दे, तुझ्या नाही होणार.
बरं ठीक आहे, विचार.
दुसरा प्रश्न विचारतो. गवळण म्हणलं की तुझ्या डोळ्यासमोर काय येतं?
आता गवळण म्हटल्यावरती माझ्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे,
काय
नाही नाही बघू नका असं, मी शोधतोय हो, नाही तर काय वेगळं समजा.
काय गवळण?
नाही गवळण हे आता गवळण म्हटल्यावरती डोळ्यासमोर, माफ करा, मुलीच येतात
मग अरे मग काय शोधतोय? तुला काय प्रश्न विचारलाय मी? अरे बापरे, गवळण म्हटलं की मुली येतात, पण माझ्याकडे यासाठी वेगळं उत्तर आहे.
है ना? हो, काय बरं?
आता गवळण म्हटलं की डोळ्यासमोर येतो नटखट बालगोपाल नंद किशोर श्रीकृष्ण.
अरे बाप रे, वा वा वा, क्या बात आहे.
येतो की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे. टाळ्या वाजवा याच्यासाठी, माझ्या मित्रासाठी.
येतो की नाही?
खरंच खूप छान छान.
छानच आहे, हुशारच आहे लहानपणापासून.
हो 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 हो.
हा बरं, मग आता त्याच्यावर तुला प्रश्न विचारतो.
अरे यार, अजून?
माझ्याकडे प्रश्न आहेत ना प्रश्न, हा एवढे प्रश्न बॅग भरून आणले मी. आता इथं रिकामी केल्याशिवाय जाणार नाही मी.
बरं ठीक आहे, कर आता, कर, खाली कर, खाली कर.
करतोय करतोय, तुझ्याकडेच खाली करणार आहे.
हां बरं ठीक आहे.
बरं मला सांग, श्रीकृष्णाच्या टायमात गवळणी होत्या होत्या, तर त्या गवळणी मथुरेच्या बाजारी दही दूध ताक लोणी विकण्यासाठी जात होत्या.
हां होत्या होत्या, हो जात होत्या,
कशासाठी जात होत्या? आपल्या पोटा पाण्यासाठी जात होत्या नाही का? चार पैसे कमवून आणतील आणि आपला उदरनिर्वाह करतील, बरोबर ना?
हो बरोबर आहे. हो हो हो.
तर मग माझा प्रश्न तुला असा आहे की तो श्रीकृष्ण बालगोपाल नंदकिशोर त्या गवळणींना मथुरेच्या बाजारी जाण्यापासून का रोखत होता बरं?
काय?
का रोखत होता, का अडवत होता बरं?
अच्छा, हा तुझा हा प्रश्न आहे तर की बाबा श्रीकृष्ण गोपाळ त्या गवळणींना मथुरेच्या बाजारी जाताना अडवत का होता, असा प्रश्न आहे तुझा.
हो माझा प्रश्न. हा हा नंदकिशोर, हा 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 असा. आता मी काय म्हणतो, तेव्हाच जरा ते खूप जुनं झालं.
आता बरं, अच्छा,
आता जर तसं काय असतं तर तू का अडवलं असतंस? तू तुझ्यावर येतो मी, तू का अडवलं असतंस?
अच्छा मी आता बघा,
हा हा बघायचं उत्तर आहे का पहिले ह्याचं उत्तर आहे का, नंतर मी उत्तर देणार.
म्हणजे आता मी आता मला तू गृहीत धरतोस का? ओके ठीक आहे.
हा हा कॉलेजमध्ये असतो,
आता समजा मी कॉलेजमध्ये आहे. कोण आहे का पोरगा इकडं कॉलेजचा?
सगळे आहेत बाबा, कॉलेज कुमारच आहे ते बघ तिकडं.
नाही नाही, इकडे सगळी मोठी माणसं आहेत.
नाही ना तिकडे तिकडे ते बघ.
बाबा कॉलेजला जाता तुम्ही?
<laughs> बाबांना काय विचारतो?
बाबा जाता? हो बोलताय बाबा. काय थर्ड इयर का सेकंड इयर? मला असं वाटतं MSc करत असेल बाबा. हा काय बोलताय? या पहिला काय नवीन ऍडमिशन. बाबा कॉंग्रॅच्युलेशन. हा
बरं सांग, हा तुझ्यावर आले आता.
हा आता समजा कॉलेजच्या गेटवरती एखादा मुलगा उभा आहे, है ना, असा माझ्यासारखा आयटीत, समोरून एखादी जर गवळण वाट चुकली
हा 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 उभा आहे, हा उभा आहे, हो हो तुझ्यासारखाच. हा
आणि जर अशी समोरून येत असेल तर तो पोरगा तिला का अडवेल?
हा का अडवेल सांग ना, का अडवेल?
जर तो जर समजा असा उभा इथं आणि ती येत असेल असं, तो का अडवेल?
हा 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 का अडवेल?
नाही म्हणजे जस्ट असंच रे, गप्पा मारण्यासाठी, एवढं काय <laughs> साधा प्रश्न आहे.
गप्पा मारण्यासाठी, टाइमपास करण्यासाठी.
हा हो, टाइमपास जस्ट असंच कॅज्युअल.
वा वा वा, हे तुझं उत्तर आहे, हे तुझं उत्तर आहे ना, फायनल उत्तर आहे ना तुझं?
काय कशी आहेस? हो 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 हो.
मग तुला आता मी खरं उत्तर सांगू?
बरं ठीक आहे, सांग बाबा. तुझी बॅग आणलीस ती आधी खाली कर.
हा करतोय करतोय, तुला उत्तर पण देणार आणि प्रश्न पण विचारणार.
ऐका ऐका, उत्तर ऐका.
तर बघ, श्रीकृष्ण नंदकिशोर बाल गोपाळ त्या गवळणींना मथुरेच्या बाजारी जाण्यापासून का रोखत त्याचं मी तुला उत्तर देतो.
हा बरं,
तर मथुरेचा राजा कंस माहितीये का? कंस
हो माहिती आहे ना कंस भेटलाय तुम्हाला?
कुठं?
त्याला नाही जरासा हे केला ना, त्याला म्हणा कुडुकला एक दिवस कुडुकन मोडताना फेकून देतो.
हा हो तसा कसा कसा?
पडून पडून फेकूनच देतो.
हो काय?
हा.
बरं, तर मथुरेचा राजा कंस हा त्या गवळणीकडून जबरदस्ती कर वसूल करायचा, म्हणून आपला नटखट नंदकिशोर बालगोपाल श्रीकृष्ण त्या मथुरेच्या बाजारी गवळणीला जाण्यापासून रोखत होता.
हा. अच्छा, एवढं मोठं कारण आहे ह्या मागचं.
हा. हा, आणि तू सांगतोस टाइमपास साठी आपला असणार.
क्या बात आहे, क्या बात आहे. टाळ्या वाजवा एकदा की बाबा त्या कंस मामाला त्या सगळ्या फुकटच्या गोष्टी त्याला मिळू नयेत म्हणून तो त्यांना अडवत होता.
हा मग. हा. बरोबर.
क्या बात आहे, क्या बात आहे.
आणि त्यांचं ते माठातलं दही दूध ताक लोणी चोरून खायचा, खायचं की नाही?
हो बरोबर आहे.
दगड्या मारायचा, खडा मारायचा.
तो खायचा कारण की त्याचे जे सवंगडी होते, त्याचे जे मित्र होते, ते बिचारे त्यांना काहीतरी खायला भेटायचं नाही सर.
हा हा. अरे तो त्यासाठीच चोरी करायचा की ते चोरी करून तिथेच संपलं पाहिजे दही दूध ताक लोणी, आणि त्या गवळणी पुढे जाऊ नये म्हणून.
वा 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 वा, क्या बात आहे, क्या बात.
बरोबर ना? आता पटलं का तुला उत्तर माझं?
बरोबर आहे, पटलं पटलं पटलं.
तर मग बघूयात का गवळणी?
काय बोलतोस गवळणी?
नीट बघ, नीट बघायच्या.
नीट म्हणजे मी बसूनच बघणार की.
हा हा, नीट बघायचं. तर बघूयात का इथं?
इथं इथं गवळणी
अरे मग ते काय इथं नाही तर कुठं?
काय बोलतोस काय?
अरे मग काय,
अरे वा, माझ्या आहे मग गाड्या बिंदास.
मग दाखवायचे का? बघायचे का तुला?
हा मग बघायचंय तर या बात आहे.
बरं ठीक आहे.
तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या पुढील गाण्यासाठी. मंडळी शिट्टी वगैरे झाली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
ट्रॅकला आवाज आहे का?
क्या बात है, क्या बात है! एकदा जोरदार टाळ्या वाजवा मंडळी. तर कसा वाटला हा डान्स? आवडला का? बरं, कार्यक्रम आवडतोय ना? मजा येते ना? बरं, ठीक आहे. आता कार्यक्रमाच्या आता आपण थोडं.